सेबीच्या माजी अध्यक्षा Madhabi Puri Buch यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. माधवी बुच यांच्यावर FIR नोंदवण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. शेअर बाजारात घोटाळा करून गैरव्यवहार केल्याच्या आरोपाखाली माधवी बुच यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहूयात त्याच संदर्भातला एक Special Report.
Madhabi Puri Buch यांच्या अडचणी वाढल्या. बूच यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. शेअर बाजारात गैरव्यवहार केल्याचा आरोप. सेबीच्या माजी अध्यक्षा Madhabi Puri Buch यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. माधवी बुच यांच्यावर FIR नोंदवण्याचे आदेश कोर्टानं दिले. शेअर बाजारात घोटाळा करून गैरव्यवहार केल्याच्या आरोपाखाली माधवी बुच यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बूच यांच्यासह बॉम्बे स्टॉक एक्सचेंज मधील वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधातही गुन्हा दाखल करण्याचे आदेश कोर्टानं दिले. माधवी बुच यांच्यावर यापूर्वीच हिंडनबर्ग आणि अमेरिकी संस्थेनं गैरव्यवहाराचे आरोप केलेत. आता मुंबईतील ACB न्यायालयानं माधवी बुच यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. शेअर बाजारात घोटाळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. शेअर बाजारात संगनमतानं गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. विशेष ACB कोर्टाकडून गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. कंपनीकडून सेबीच्या निकषाचं पालन केलं जात नाही, मात्र तरीही कंपनी सूचीबद्ध करण्यास परवानगी देण्यात आली. कंपनी आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचं भासवण्यात आलं. सेबीच्या माजी अध्यक्ष माधवी बुच यांच्याकडून गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचाही आरोप आहे. सेबीकडून नोंदींमध्ये फेरफार केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. कंपनी सूचीबद्ध झाल्यानंतर कंपनीच्या प्रवर्तकांकडून सार्वजनिक पैशांचा अपहार करण्यात आला. सेबीच्या अधिकाऱ्यांनी संगनमतानं गैरव्यवहार केल्यानं गुंतवणूकदारांचं नुकसान झालं. माधवी बुच यांच्यावर यापूर्वी हिंडनबर्गने भ्रष्टाचाराचे आरोप केले. हिंडनबर्गनं केलेल्या आरोपानंतर माधवी बुच या चौकशीच्या फेऱ्यात अडकल्या होत्या. आता तर त्यांच्यावर ACB कोर्टानं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानं बूच यांच्या अडचणीत वाढ होताना दिसतेय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas, Mumbai.